नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 24/11/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे LIVE लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजारभावाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घरबसल्या शेतकरी बांधवांना प्रामाणिकपणे दाखवण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतो. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. सर्व व्ह्युअर्सला मी धन्यवाद देतो. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून एकदम अचूक पद्धतीने येत जाईल. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी धना मेथी मार्केटमध्ये. कोथंबीर अशोक व्हरायटी.
800 11 900 11 1001 11 1100 11 1200 11 1300 11 51 1351 60 70 80 1400 1400 1400 1400 1411 1411 1411 1411 1411 25 1430 60 70 70 1470 80 90 1511 1511 51 60 1560 1570 80 1580 1580 समीर पेठ.
विल्सन. कोथंबीर अशोक व्हरायटी. कोथंबीर अशोक व्हरायटी पुन्हा.
1600 1611 1611 25 1700 1700 1700 1700 रोडे.
मा भाव दे. <laughs>
1711 1711 25 17 30 17 30 17 40 17 40 51 60 70 1811 1811
कोथंबीर अशोक व्हरायटी. कोथंबीर अशोक व्हरायटी.
1851 1860 1860 70 1870 1870 1870 80 1880 1880
1880 रुपये बीट झाले. कोथंबीर
500 11 900 11 1100 11 1200 11 11 1500 11 1600 11 51 60 1660 1670
अशोक व्हरायटी. तुमचा आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य निर्माण.
सोडून दिले मी आता. राजकारण नाही करायचं कधी.
1680 1680 1680
नाही नाही, आमचं माझं म्हणतो.
राजकारण नाही आता संपलं.
1680 सुपर.
शरद पवार गेला घुसून.
300 300 11 400 11 500 11 600 11 700 11 800 800 800 800 800 500 रे.
शापू मेथी.
ए बरा रे पटापट. 1001 1001 1100 11 1200 1200 11 1211 1211 1211 1225. मी हातात घेत नाही रे. 1225 1225 1225 1225 1225 थोडे.
तुला लय गाण खोलायला डबल नेला घ्यायची.
ए चला रे.
कोथंबीर.
टाका ना त्याला भाव तो म्हणला तो.
अशोका वराडी.
काय
1225 दे ना.
कोण आहे?
रामजान रामजान बॉ.
1225, 1225, 1225, 1230, 1230, 40, 51, 60, 70, 80, 1300, 1300 पाटील.
चला चला चला.
जान देणे का त्याला?
मेथी.
ए हा हजार नाही, 2000 म्हण ना. 1001, 1001, 1011, 51, 60, 1100, 1100, 11, 11, 51, 60, 70, 80, 90, 1200, 1200,
1200 रुपये बीट झालं मेथीचं.
1190, 1200, 1251, 1251, 60, 1270, 80, 1300, 1300, 1300, 1300.
मेथी.
योगेश शेवाळे.
मेथी.
1200, 1200, 1200, 1200. बाबू जाधव.
मेथी.
1001, 11, 51, 60, 1100, 11, 1111, 25, 30, 1130, 1130, 1130, 1130.
1130 रुपये बीट झाले मेथीची.
1001, 11, 51, 60, 61, 70, 80, 1080, 1080, 1080, 1080.
मेथी. 1080 रुपये बीट झाली मेथीची.
1080.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
1200, 11, 1300, 11, 1400, 11, 1500, 11, 1511, 51, 1600, 1600, 1700, 1711, 1751, 60, 1760, 70, 80, 90, 17, 1800, 11, 25, 30, 51, 60, 70, 1900, 1900, 1900.
टाक 1700.
रोडे.
कोथंबीर.
1711, 1711, 51, 60, 1800, 11, 51,
ते LIVE टाकी तेच आहे.
51.
1851 रुपये बीट झालं अशोका व्हरायटी कोथंबीर.
पाहतोय बरं का मी तुमच्या रोज.
Thank you.
बोला रे. 800,
मेथी.
शिवशासन चॅनल त्याचे ना.
11, 900, 11, 911, 51, 60,
भारी काम करता बरं का तुम्ही, आम्ही घरी असले आम्हाला कळत.
Thank you.
70, 1001, 11, 51, 60, 1151, 1151, 1151.
बघत राहा, लाईक करा.
संतोष मुळे.
1851 रुपये बीट झालं मेथीचं. मेथी.
1001, 11, 51, 60, 61, 60, 61, 60, 61, 60. संतोष मुळे.
मेथी.
1060 70, 1070, 80, 1100, 1100, 11, 1111, 1111, 1111, 1111,
1111 रुपये बीट झालं.
चला इकडं.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
611, 711, 811, 911, 51, 60, 1001, 1001, 11, 25, 51, 1051, 60, 60, 70, 80, 1180, 1180, 1200, 1200, 11, 1211, 1211, रमजान.
1211 रुपये बीट झाली. कोथंबीर अशोका व्हरायटी होती.
चला रे.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
811, 11, 1001, 11, 1100, 1100, 11, 25, 30, 11 30, 11 30, 40, 51, 11 51, संतोष मुळे.
1151 रुपये बीट झाली अशोका व्हरायटी. कोथंबीर.
1511, 1600, 11, 1700, 1700, 11, 1800, 11, 1811, 51, 60, 1911, 57, 1951, 2001, 11, 2011, 51, 60, 2060, 70, 80, 2080,
अशोका व्हरायटी.
90 कर.
90, 2100, 2100.
2100 रुपये बीट झालं. अशोका व्हरायटी होती कोथंबीर. कोथंबीर पुन्हा एकदा 2100 रुपये बीट झाला. अशोका व्हरायटी होती.